वाघेश्वरी लोधिवली ते वयालकडे जाणाऱ्या रस्त्यालगत भर पावसात सुरू झालेल्या जलवाहिनीच्या कामामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीच्या अंतर्गत सुरू असलेल्या या कामामुळे रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली असून जलदुरुस्तीच्या नावाखाली सुरू असलेल्या बिनयोजित कामगिरीवर स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याची मालकी अस्पष्ट असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनी यांच्यात नोटिसांची अदलाबदल झाली आहे. आमदार महेश बालदी यांच्या फंडातून या रस्त्यासाठी चार कोटी रुपये मंजूर करण्यात आले असतानाही ठेकेदारांना रस्ता सुधारण्यास संमती मिळत नसल्याने काम रखडले आहे. या पार्श्वभूमीवर वाघेश्वरी ढाबा येथे झालेल्या बैठकीत ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली. चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पवार यांच्या मध्यस्थीने बैठक शांततेत पार पडली. मात्र रस्त्याच्या मालकीचा मुद्दा अद्याप अनुत्तरित राहिल्यामुळे समस्या सुटली नाही. पोलीस निरीक्षक पवार यांनी यासंदर्भात खालापूर तहसीलदार यांच्या उपस्थितीत लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीचे ठेकेदारांनी दोन दिवसांत रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस रमेश गायकवाड सरपंच टेंभरी, नितीन तवळे, ग्रामसेवक गोकुळदास राठोड, प्रशांत राखाडे उपकार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, सतीश गायकवाड अभियंता, आर टी वायदंडे उपविभागीय अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मनोज मोहोळ प्रोजेक्ट मॅनेजर, तसेच प्रवीण जांभळे, निखिल पाटील, रोशन गायकवाड, रुपेश पवार, देवा पवार, योगेश फाटे, दिलीप ठोंबरे, विलास म्हात्रे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
आज लोधिवली इथं मीटिंग झाली. सगळे प्रशासन होते, एम जी पीवाले, पी डब्ल्यू डीवाले, पोलीस प्रशासन अधिकारी, ग्रामसेवक. आज एम जी पीवाल्यांनी असा शब्द दिला की दोन दिवसात हा रस्ता पूर्ण आम्ही करून देऊ, येण्या येण्याचा मार्गाचा प्रश्न सॉल्व्ह करू. दोन दिवसात जे त्यांनी काम करतील याच्यावर समाधान होणार नाही, कारण रस्ता हा एम जी पी बोलते आमचा आहे आणि पी डब्ल्यू डी बोलते आमचा आहे. जिल्हा परिषदने पी डब्ल्यू डीला हँडओव्हर केलेला आहे. याचा पण निर्णय लागला पाहिजे. याचा निर्णय लागून तो रस्ता पूर्णपणे काँक्रिटीकरण झाला पाहिजे. आठ कोटीचा रस्ता मंजूर आहे, तो रस्ता झाला पाहिजे, तेव्हाच समाधान होईल. इतर ग्रामस्थांचं कोणतंही समाधान होणार नाही. आता जाण्या येण्याचा ग्रामस्थांचं, शाळेतील मुलांचा हाल आहे.
बैठकीमध्ये सगळ्यांच्या ह्याच्यात बैठकीमध्ये ठरलं आहे, त्याप्रमाणे आपण आता जो जसं ग्रामस्थांनी सांगितलं आहे तिथला रस्ता आपण दोन दिवसात त्यांना रिपेअर करून देतोय. पर्यायी व्यवस्था बाजूला तिथे खडी टाकून त्याच्यावरती मशीन वगैरे फिरवून आणि त्याच्यावरती जी एस बी वगैरे टाकून पर्यायी रस्ता आपण दोन दिवसाच्या आतमध्ये पूर्ण करून देतोय त्यांना.
जनोदयकरिता दीपक जगताप, रसायनी चौक.